जय महावीर युवक मंचाच्या वतीने महावीर जयंती साजरी. भगवान महावीर यांच्या दोन हजार सहाशे तेविसाव्या जन्म कल्याणम महोत्सवानिमित्त परभणी शहरातील जय महावीर युवक मंचाच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये भव्य आकर्षण म्हणजे शंभर मीटरचा जैन समाजाचे प्रतीक असलेला ध्वज मिरवणुकी दरम्यान करण्यात आला होता. ही मिरवणूक सुभाष रोडवरील जैन मंदिरापासून काढण्यात आली. पुढे नानलपेठ, गांधी पार्क, नारायण चाळ, विसावा कॉर्नर, गव्हाणे चौक मार्गे गांधी पार्क पर्यंत काढून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. याचबरोबर सायंकाळच्या वेळी जिंतूर रोडवरील नूतन विद्या मंदिर येथील प्रांगणात मराठवाड्यातील पहिले जैन कॉन्सर्ट शासन संध्या जैन संगीतकार अविनाश भाई राठोड यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जय महावीर युवक मंचचे अध्यक्ष गगन लुक्कड, उपाध्यक्ष हर्ष छाजेड, कोषाध्यक्ष आनंद जोगड, सचिव प्रसाद कांकरिया, सहसचिव ऋषभ बाठिया, खुशी बाठिया, टिया जोगड, प्रियंका लुक्कड यांच्यासह सर्व जय महावीर युवक मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
जय जिनेंद्र. हम जय महावीर युवक मंच परभणी में हर साल जय महावीर जन्म कल्याणक मनाते हैं. हर वर्ष की तरह इस वर्ष भी हम कुछ नया करने का प्रयत्न करें. वैसे ही हमने इस साल सौ मीटर का जैन फ्लैग हमने रैली में लगाया था और ऊपर शाम के फंक्शन में शासन संध्या ये भक्ति जैन कॉन्सर्ट अनिश भाई राठौड़ मुंबई से इनके वाणी के वाणी से हमने ये कार्यक्रम संपन्न किया है. बड़े ही हर्षोल्लास से हमने ये कार्यक्रम किया है और साथ ही साथ श्वेतांबर और दिगंबर दोनों संघ को न्योता देके और साथ ही साथ पास के संघ जैसे सेलू, परतूर, हिंगोली, जिंतूर, पूर्णा, जालना सभी संघ को न्योता देके हमने ये कार्यक्रम हर्षोल्लास से मनाया है. जय जिनेंद्र.